नमस्कार, मी Rama, स्वागत आहे तुमचं Rama Recipe मराठी चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉकरोच घालवण्याचे घरगुती उपाय पाहणार आहोत. पावसाळ्यात ओल्या वातावरणामुळे घरोघरी झुरळ वाढलेले बघायला मिळतात. या दिवसात जास्त प्रमाणात झुरळांची पैदास होत असते, त्यामुळे अधिक प्रमाणात ते वाढतात आणि एकदा घरात आलेले झुरळ कमी होत नाही. त्यासाठी आपण वेगवेगळे स्प्रे वापरतो, पण हे स्प्रे वापरणे खूप धोकादायक आहे आणि जर घरात लहान मुलं असतील तर आपल्याला आणखीन काळजी घ्यावी लागते. किचनमध्ये सर्वात जास्त प्रमाणात झुरळ तयार होतात, कारण किचनमध्ये अन्नाचे कण पडलेले असतात. झुरळ स्वतःसोबत बरेच बॅक्टेरिया व जीवजंतू घेऊन फिरत असतात, त्यामुळे खूप साऱ्या रोगांना आमंत्रण मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही झुरळ घालवण्यासाठी घरगुती आणि सोप्या टिप्स सांगणार आहे, त्या तुम्ही वापरा. तर सर्वात पहिली टिप्स आहे ती म्हणजे बोरिक ॲसिड, म्हणजे बोरिक पावडर घ्यायची आहे. बोरिक पावडर हे काही घरगुती उपायांमध्ये वापरले जाते, म्हणजे काही जे छोटे मोठे काही आजार आहेत त्यासाठी बोरिक पावडर वापरले जाते. त्याचबरोबर कॅरम खेळताना सुद्धा हे बोरिक पावडरचा उपयोग केला जातो. तर आता हे बोरिक पावडर आपण घेणार आहोत 4 चम्मच. या पॅकेटमध्ये 4 चम्मचच आहेत. तर पहा, 4 चम्मच आपण बोरिक पावडर घेतलेला आहे. थोडंसं उरलं ते सुद्धा मी घेत आहे. बोरिक पावडरबरोबर आपण यामध्ये टाकणार आहोत 2 चम्मच गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचं पीठ घेतलं तरीही चालेल किंवा अरारोट पावडर घेतली तरीही चालेल. आता हे आपण मिक्स करून घेऊया. बोरिक पावडरचे जे खडे झालेले आहेत ते आपण अशा पद्धतीने तोडून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ मळतो अगदी तसंच हे मळून घ्यायचं आहे. तर पहा, मी थोडं थोडंसं पाणी टाकून याला मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ नाही करायचं, जसं चपातीसाठी मळतो त्यापेक्षा जरा हे घट्ट पाहिजे. आणि अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे असं आपण करतो त्याच्यामुळे जिथे जिथे कॉकरोच असतील तिथे तिथे आपण हे ठेवू शकतो. हे जे गोळे आहेत हे लहान मुलांपासून लांब ठेवा, कारण की लहान मुलांना कळत नाही आणि त्यांनी इथे हात लावू नये याची काळजी घ्या. अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपण गोळे तयार करून ठेवलेले आहेत. गोळे तुम्ही असेच ठेवू शकता किंवा आणखीन एक ट्रिक्स आहे ती म्हणजे थोडीशी साखर तुम्ही या गोळ्यांवरती लावू शकता. म्हणजे जेव्हा कॉकरोच येतील तर ते साखर खाण्यासाठी येतील आणि साखरेबरोबर याच्यामधील जी बोरिक पावडर आहे ती सुद्धा खातील आणि दूर जातील. हे गोळे तयार केल्याच्या नंतर याला तुम्ही किचनमध्ये जिथे जिथे तुम्हाला कॉकरोच दिसतात तिथे तिथे हे गोळे ठेवू शकतात. म्हणजे किचनच्या ड्रॉवरमध्ये, सिंकमध्ये, कपाटाच्या पाठीमागे, कपाटाच्या खाली, फ्रीजच्या पाठीमागे, फ्रीजच्या खाली, जिथे तुम्हाला कॉकरोच दिसतात तिथे सगळीकडे तुम्ही हे गोळे ठेवायचे आहेत. तिथे कॉकरोच असतील तर ते हे खातील आणि मरतील.
15 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. पण जर तुम्हाला एक जरी cockroach दिसत असेल तर तुम्ही हा फरक सोडू नका, कारण की हे जे cockroach आहे एक जरी cockroach राहिला तरी असंख्य cockroach व्हायला टाईम लागत नाही. आता ही झाली आपली पहिली टिप्स, म्हणजे ही पहिली ट्रिक झाली. आणखीन अशा काही ट्रिक्स आहेत ज्या तुम्ही वापरू शकता. दुसरी आपली जी टिप्स आहे ती आहे तेजपत्ता. तेजपत्ता सगळ्यांनाच माहिती आहे, आपण जेवणामध्ये तेजपत्ता नेहमीच वापरतो, त्याच्यामुळे जेवण खूप टेस्टी बनते. हा तेजपत्ता वापरून तुम्ही कॉकरोचला दूर करू शकता. सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे हे वापरायचं कसं, तर हे हातामध्ये चोळून घ्यायचं आहे आणि जिथे जिथे तुम्हाला cockroach दिसतात तिथे सगळीकडे हे टाकायचं आहे. आपण जेव्हा हे हातावरती चोळतो तेव्हा वेगळ्याच प्रकारचं एक तेल आपल्या हाताला लागलेलं असतं. त्या तेलाचा जो वास असतो त्या वासामुळे cockroach दूर जातात. कॉकरोचला तो वास सहन होत नाही, त्यामुळे ते ती जागा सोडून दुसरीकडे जातात. त्याच्यामुळे हे जिथे जिथे तुम्हाला cockroach दिसतात तिथे सगळीकडे हा तेजपत्ता तुम्ही चुरगळून टाका. तिसरी आपली जी टिप्स आहे ते आहे बेकिंग सोडा. बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडासुद्धा आपण वेगवेगळ्या डिशेस बनवण्यासाठी वापरत असतो, वेगवेगळ्या रेसिपीमध्ये वापरत असतो. हा खाण्याच्या सोड्यामुळे सुद्धा cockroach मरतात. तर हा खाण्याचा सोडा वापरायचा कसा, 2 चम्मच खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आणि 2 चम्मच साखर घ्यायची आहे, ते मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही पाणीसुद्धा मिक्स करू शकता किंवा असेच ते मिक्स करून जिथे जिथे तुम्हाला cockroach दिसतात तिथे तुम्ही हे टाकू शकता. जेव्हा साखर खाण्यासाठी cockroach येतील तेव्हा बेकिंग सोडासुद्धा ते खातील आणि त्यामुळे ते मरतील. आपली चौथी टिप्स आहे ती म्हणजे कॉफी. कॉफीमुळे सुद्धा cockroach दूर जातात. कॉफीला एक स्ट्रॉंग असा वास असतो. आपल्याला तर कॉफी भरपूर आवडते, पण कॉकरोचला तो वास सहन होत नाही. त्या वासामुळे cockroach दूर जातात. जिथे जिथे cockroach आहेत तिथे तिथे तुम्ही कॉफी शिंपडा, कॉफी टाका, त्यामुळे cockroach दूर जातील. सर्वात शेवटी आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे लक्ष्मण रेखा. लक्ष्मण रेखा कुणाकडेही असणारच असणार आणि अगदी स्वस्तामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला जिथे जिथे cockroach दिसतात तिथे लक्ष्मण रेखा तुम्ही ओढा. लक्ष्मण रेखा ओढल्यामुळे cockroach तिथे येत नाहीत आणि जर ते लक्ष्मण रेखाला तोंड लावलं तर ते cockroach मरतात. त्यामुळे तुम्ही लक्ष्मण रेखाचा सुद्धा वापर करू शकता. टिप्स वापरताना सर्वात महत्त्वाचं आहे ती काळजी घेणं म्हणजे लहान मुलांना त्यापासून लांब ठेवणं आणि त्यानंतरच ते वापरणं. आणखीन आपल्याला काळजी घेणं महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण cockroach होऊ नये याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण किचनमध्ये सर्वात जास्त काळजी घ्यावी लागते, कारण की आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा अन्नाचे काही कण पडले जातात जे आपल्याकडून साफ केले जात नाहीत. तर पूर्ण किचन व्यवस्थितपणे साफ करून घ्यायचं आहे. अन्नाचा एक जरी कण असेल तरीसुद्धा cockroach तिथे येणारच येणार, त्यामुळे किचन व्यवस्थित साफ करा. त्याचबरोबर आपलं जे वॉश बेसिंग आहे, कचऱ्याचा जो डब्बा आहे तो सुद्धा साफ ठेवा.
त्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण बेसिनमध्ये जेव्हा भांडे घासतो तेव्हा भांडे घासल्याच्या नंतर तिथेसुद्धा काही अन्नाचे कण राहतात, कचरा राहतो, तो सुद्धा नियमितपणे साफ करणे गरजेचं आहे. बेसिन कसं साफ करायचं त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. तशा पद्धतीने तुम्ही हप्त्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा साफ केले तरी तिथे घाण राहणार नाही. तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यानंतर आहे कचऱ्याचा डब्बा. कचऱ्याचा डब्बासुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा कचरा टाकतो तेव्हा तो व्यवस्थितपणे आपण कचऱ्याच्या डब्यात टाकतो, पण लहान मुलं किंवा दुसरी कोणती माणसं असतील ती कचरा बरोबर कचऱ्याच्या डब्यात टाकतील असंच नाही. काही वेळा कचरा कचऱ्याच्या डब्यात न टाकता इकडे तिकडे टाकला जातो आणि त्यामुळे त्याचे जे अन्नाचे जे काही कण असतात ते तिथे चिटकले जातात आणि त्यामुळे सुद्धा कॉकरोच होतात. मी तुम्हाला ह्यामध्ये 5 टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यापैकी कोणती टिप्स तुम्हाला सर्वात जास्त उपयोगाची वाटली, आवडली, जी तुम्ही घरी करू शकता किंवा केली असेल आणि जी तुम्हाला असं वाटते की नाही याच्यापासून खरंच उपयोग पडला, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Rama Recipe मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवरती फॉलो करा आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.